पाहे पा देवर्षी नारदू, विनोदे न मोडे समाधी बोधू, याज्ञवल्क्याचा समाधी संबंधू ऋषी प्रसिद्धू परीक्षा केली. कवी नारायण सांगतात जनक राजाला, हे राजन, असे पहा की देवर्षी नारद अति विनोदी होते. परस्परात भांडण लावण्याचा त्यांचा विनोद असे, पण त्या विनोदाने त्यांची समाधी व आत्मज्ञान हे मोडले नाही. जनकाने ब्रह्मवेत्यांची परीक्षा घेतली तेव्हा याज्ञवल्क्याचा समाधी संबंध सर्व ऋषीश्वरात प्रसिद्ध झाला. यालागी समाधी आणि व्युत्थान या दोन्ही अवस्था सहित जाण, बुद्धी होय ब्रह्मार्पण अखंडत्वे पूर्ण परम समाधी. स्वरूप देखोनी मूर्छित झाला तो आपण पिया आपण तरला, स्वय तरुणी जन उद्धरिला तो बोधू प्रकाशिला शुकवामदेवी. वृत्ती स्वरूपाकार होताच ज्याची शुद्ध हरपते तो स्वतःपुरता तरुण जातो, परंतु शुक व वामदेवांनी मात्र स्वतः तरुण दुसऱ्याला तारून नेणारा समाधीचा बोध प्रगट केला. याकरिता समाधी वृत्तीची अंतर्मुखता किंवा व्युत्थान वृत्तीची बहिर्मुखता अशी दोन्ही अवस्था रहित बुद्धी अखंड ब्रह्मार्पण होते. तेव्हा दोन्ही अवस्थांना पूर्ण आणि श्रेष्ठ समाधी म्हणतात. अर्जुना देऊनी निज समाधी सवेची घातला महायुद्धी, परितो कृष्ण कृपानिधी ताटस्थ्य त्रिशुद्धी नेदीच स्पर्शो. अर्जुनाला आत्मसमाधी देऊन त्याला लागलीच महायुद्धात घातले, परंतु कृपानिधान श्रीकृष्णाने अर्जुनाला ताटस्थ्याचा म्हणजे निष्क्रियतेचा स्पर्श कधीच होऊ दिला नाही. सकळ कर्मी समाधी हे सद्गुरूची बोधी बुद्धी, तरी युद्धी त्रिशुद्धी निज समाधी न मोडे. सर्व कर्मे करीत असतानाही आत्मसमाधी असावी असे केवळ सद्गुरूच शिष्याला शिष्याच्या बुद्धीला बोध करतात. असाच श्रीकृष्णाने अर्जुनाला बोध केला. म्हणून युद्धासारख्या थोर कर्मातही अर्जुनाची आत्मसमाधी कधी मोडली नाही. बुद्धी आकळले परब्रह्म तय अहैतुक चाले कर्म, हेची बुद्धीचे अर्पण परम इतर तो भ्रम अनुमान ज्ञान. ब्रह्मस्वरूपाचे ठिकाणी व्यापक दृष्टी प्राप्त झाली म्हणजे जगातील नानाविध नामरूपाविषयी देशकाल वस्तूंनी मर्यादित न होणारी समता बुद्धी प्राप्त होते. अशा अवस्थेत निशी निधी विधी निषेधात्मक कोणतेही कर्म घडले तरी अज्ञानाची बाधा होत नाही. या अवस्थेलाच परम समाधी हे नाव आहे.
स्वरूपी दृष्टी निरवधी अव अनवच्छिन्न समान बुद्धी कर्माकर्मी अज्ञान न बाधी परम समाधी ते नाव. निशेष गेलिया देहबुद्धी स्वरूपपणे फुंजन बाधी कर्माकर्मी अज्ञान न बाधी ते परम समाधी निर्दुष्ट. ते स्वरूपी निरवधी भजनशील झाली बुद्धी ते सकल कर्मी समाधी निजार्पण विधी स्वय झाली. ब्रह्माच्या अनुभवाने संपूर्ण देहबुद्धी गेल्यानंतर कोणत्याही विधी निषेधात्मक कर्मात कर्तेपणाचा अभिमान बाधा करू शकत नाही आणि कोणत्याही अज्ञानाची बाधा होत नाही. त्या अवस्थेला निर्दुष्ट परम समाधी म्हणतात. जी बुद्धी अमर्याद ब्रह्मस्वरूपाचे ठिकाणी भजन करण्याच्या तत्पर राहण्याच्या स्वभावाची झाली आहे ती सर्व कर्मात समाधी अवस्थेत असते व ब्रह्मार्पण करण्याचा विधी ती स्वतःच होते. ज्या अवस्थेत मनाची आधी व्याधी शांत झाली आहे ती परम समाधी जाणावी. भूमीत किंवा जलामध्ये देह त्यागून समाधी घेण्याची इच्छा होणे हे देहबुद्धीचे लक्षण आहे आणि अष्टांग योगाने देहाला काष्टरूप समाधी प्राप्त करून देणे हे देखील मूर्छितासारखेच आहे, म्हणजे बेशुद्ध झाल्यासारखं आहे. हे अगदी त्रिकाळ सत्य आहे. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री.